आमचे नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओ खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करा आणि हो, या घंटीला क्लिक करायला अजिबात विसरू नका.
बौद्धाचार्य प्रमाणपत्र व समता सैनिक प्रमाणपत्र वितरण ही बातमी सविस्तरपणे बघण्याआधी आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर Jee News Marathi चे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून बेल वाजवा आणि रहा अपडेट. भारतीय बौद्ध महासभा PALGHAR जिल्हा अंतर्गत शाखा मोखाडा तालुका यांच्या विद्यमाने दिनांक 9/7/2023 ते 15/10/2023 या कालावधीमध्ये बौद्धाचार्य प्रशिक्षण शिबिर लावण्यात आलं होतं. या शिबिरामध्ये PALGHAR जिल्ह्यातील एकूण 32 शिबिरार्थींनी सहभाग नोंदवलेला होता व घेतलेल्या परीक्षेमध्ये PALGHAR जिल्ह्याचा निकाल हा 100% लागला. त्याचा बौद्धाचार्य प्रमाणपत्र व समता सैनिक प्रमाणपत्र वितरण समारंभ मोहिते गुरुजी महाविद्यालय खोडाला येथे आयोजित करण्यात आला होता. सदर कार्यक्रमांमध्ये प्रमुख अतिथी व मार्गदर्शक म्हणून आदरणीय राजेश पवार, राष्ट्रीय सचिव आदरणीय शामराव कांबळे, महाराष्ट्र राज्य संस्कार सचिव उपस्थित होते. यावेळी मार्गदर्शन करता असताना राष्ट्रीय सचिव राजेश पवार यांनी असे आवर्जून सांगितले की बौद्धाचार्य व पदाधिकारी यांनी संस्थेच्या वेळेस अपडेट राहिले पाहिजे. बौद्धाचार्य हा धम्माचा प्रचारक आणि प्रसारक आहे असे आवर्जून जव्हार मोखाड्याचे पालकमंत्री आदरणीय भालचंद्र गायकवाड यांनी म्हटले आहे. कार्यक्रमांमध्ये अनेक मान्यवरांचे मार्गदर्शन झाले. समाजाचा एक आधारस्तंभ म्हणून बौद्धाचार्य हा प्रचारक आणि प्रसारक आहे. बुद्धांचा धम्म आणि बाबासाहेबांचे विचार तळागाळातच नव्हे तर खेड्यापाड्यांमध्ये पोहोचविण्याचे काम हे बौद्धाचार्य करीत असतात. सर्व शिबिरार्थींना प्रमाणपत्र, शुभेच्छा देऊन कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. PALGHAR जिल्हा प्रतिनिधी सिद्धार्थ गायकवाड.